नमस्कार, आज आपण जाणार आहोत श्री क्षेत्र पीठापूर, श्रीपादांचे जन्मस्थान. श्री क्षेत्र पीठापुरम येथे श्री दत्तगुरूंनी याच ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या रूपाने अवतार घेतला. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यामध्ये पीठापूर हे पुण्याहून अंदाजे 950 ते 1000 किलोमीटर आहे. आम्ही सर्व पाहुणे व मित्रपरिवार पुणे येथून विशाखापट्टणम एक्सप्रेसने श्री क्षेत्र पीठापूरच्या दिशेने निघालो. आंध्र प्रदेशामध्ये येताच मत्स्यशेती व ताडाची उंच उंच झाडे दिसू लागली. तसेच गोदावरीचे विशाल पात्र दृष्टीस पडले. मधुराताईंनी रेल्वेमध्येच दुकान थाटलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता आम्ही पिठापुरमला पोचलो. मेगा ब्लॉकमुळे ट्रेन 1 तास लेट झाली. मंदिर हे रेल्वे स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. त्यासाठी रिक्षा पर माणसी 30 ते 40 रुपये घेतात. श्री क्षेत्र पीठापूर संस्थानचे भक्त निवास येथे राहण्याची सोय केली होती. 15 दिवस अगोदर फोन अथवा ईमेल करून राहण्याचे बुकिंग करता येते. फ्रेश होऊन आम्ही लगेचच मंदिरात दर्शनासाठी निघालो.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
मंदिरात श्रीपाद श्रीवल्लभांची, श्री दत्तात्रयांची व श्री नरसिंह सरस्वती यांच्या अप्रतिम तेजस्वी मूर्ती पाहून मन प्रसन्न झाले. या ठिकाणी अभिषेक, होम हवन व सायंकाळी पालखी सोहळा असतो.
दत्तात्रेयाय स्वाहा स्वाहा.
दुसऱ्या दिवशी आम्ही पिठापूरजवळील मंदिरे पाहावयास निघालो. पिठापूर येथून 32 किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र अन्नावरम येथे श्री वीरा व्यंकटा सत्यनारायण स्वामींचे मुख्य मंदिर आहे. हे मंदिर डोंगरावर वसलेले आहे. या डोंगराला रत्नागिरी डोंगर असेही म्हणतात. जवळच श्रीराम, वनदुर्गा व कनकदुर्गा यांची मंदिरे आहेत. या मंदिरांमध्ये व्हिडिओ आणि फोटोग्राफीला बंदी असल्याने श्री सत्यनारायणाचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. श्री कुक्कुटेश्वर मंदिर हे शंकराचे भव्य मंदिर आहे. पिठापूर हे पूर्वकाळापासूनच सिद्धक्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्याचे मस्तक बिहारमधील गयेला होते तर पाय पिठापूरला होते. म्हणूनच या क्षेत्रास पदगया असे म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही. मध्यरात्री भगवान शंकरांनी कुक्कुटाचे रूप घेऊन बांग दिली. गयासूर सकाळ झाली म्हणून उठला आणि भगवंतांनी त्याचा उद्धार केला. हे कुक्कुटेश्वर देवस्थान पिठापुरात आहे. या ठिकाणी श्री गोपालबाबा आश्रम, श्री स्वामी समर्थ मठ व कुंती माधव स्वामी मंदिर यांचे दर्शन घेतले. आमच्या रिक्षावाल्या अण्णांनी तेथील स्पेशल चहाचा स्वाद दिला. चहा व नाश्ता घेऊन आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. सायंकाळी 7 वाजल्यानंतर श्रीपादांच्या पालखीच्या 3 प्रदक्षिणा या मंदिराभोवती केल्या जातात. यावेळी सारे वातावरण प्रफुल्लित व आनंददायी असते. यावेळी भक्तांमार्फत श्रीपादांची इतर भजने तसेच पवित्र आणि सुखदायक सिद्धे गायली जातात. या पालखी सोहळ्याचा आनंद उपभोगण्यासाठी व पालखी घेण्याचा लाभ भक्ताला मिळण्यासाठी या भक्ताने स्वच्छ लुंगी व सोवळे नेसले पाहिजे. शेवटी आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला आणि रात्री 1च्या ट्रेनने पुण्याच्या दिशेने प्रवासाला निघालो. चला तर मित्रांनो, शेवटी आपण पिठापूर टूरचे बजेट पाहूया. 3000 रुपये 3 टायर ACचे रेल्वेचे तिकीटं, 800 रुपये लंच डिनर 2 दिवसांचे, 400 रुपये लोकल साईटसीइंग, 1000 रुपये राहण्याची व्यवस्था असा मिळून 5200 रुपये प्रत्येक व्यक्तीचा खर्च येतो आहे. त्यानंतर मंदिरामध्ये मंदिराची राहण्याची व्यवस्था मोफत आहे. सकाळी आणि संध्याकाळी महाप्रसादाची व्यवस्थाही तेथे केलेली आहे. नमस्कार.